तर गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज असंच प्लॅन झाला एकविरेला जायचा आणि करमत पण नव्हता आणि ऑर्डरवरून आलेले खूप दिवस झालं, शेड्यूल बिझी होता. तर आता आम्ही निघतो एकविरेला. मॉन्टा आम्ही असंच सहज निघतोय. तर बघा कशी धमाल करतो ते आम्ही सोबत. आणि तुम्ही बघू शकता एवढा मोठा मोठा या साईडला तुम्ही बघू शकता एवढा बोजा विस्तार घेऊन आला.
कुत्रा घाबरला.
कुत्रा घाबरला तुला का तू कुत्र्याला घाबरला?
मी पण घाबरलो आणि तो पण घाबरला, असं झालं.
अय्या. चला आमचा ड्रायव्हर.
कुत्र्यांना कुत्रे घाबरतायत.
तर गाईज, आता इथे आमचे नवरा नवरी पण आलेत, पण काळोखात दिसत नाहीत ते. उजेड पडावं लागेल इथे लाईटला.
थांब ना, लाईट लावते ना.
हा, तर गाईज, आमचे नवरा नवरी पण आलेत आणि त्यांच्या बाजूला आम्ही ठेवली एक करोली आणि आता आम्ही
हाय.
नवीन करवली.
नवीन करोली आले, नवीन करवलेले.
नवीन करवली आहे.
आता आम्ही निघतो आणि हा आमचा ड्रायव्हर
आणि ड्रायव्हर झोपू नको.
आज एक जण नाहीये.
मोठा. आणि माहित मला सर्वात मोठी गोष्ट, आमचा ड्रायव्हर पहिल्यांदा रात्री गाडी चालवणार.
झोपू नको. घेऊन चालले. पाच तिकीट काढशील.
मोठा कांड, 5 तिकीट डायरेक्ट फायनल.
रिटर्न पण नाही.
हे मोठा असं नको करू हं, मला आयुष्यात लय जणांची वाट लावायची. तेवढं लवकर गेलं तर सगळ्यांना लय सुख भेटेल माहिती तुला.
अरे पण तू हा मी घाण केली व्लॉगची जागा.
हा, मग समजते ना. हा चलो, तर ॲज युजल आम्ही आमचं खायला, हा माझ्यामुळे दोघांना पण भूक लागलेली म्हणून थांबले.
माझ्यामुळे थांबले, माझ्यामुळे, माझ्यामुळे.
पण तुम्हाला एक मोठा किस्सा सांगतो. मी ऑर्डरवरून आलो ना डायरेक्ट आणि मग त्यानंतर मी पटापट पॅकिंग केले. तर मी फक्त आणि साडी आणि ब्लाऊज घेतले, कानातले घेतले नाही, टिकली घेतले नाही, बांगड्या घेतल्या नाही.
माणसं.
म्हणजे मर्दवाला कोई विषय नाही मेरे पास. कपडे भरले, निघलो बस. कोलगेट नाही घेतला, ब्रश नाही घेतला, पावडर नाही घेतले.
तू काय करशील पहिला बसेल, आपण ऑर्डर देऊ.
बॅग दे. स्टार्टर.
ब्लॉग करते.
बघते पब्लिक कशी खाते ते. म्हणून तोंड उघडला का तेवढा मोठा?
असा असा माझा पण तेवढा नाही उघडत.
हो, तर काय हे
हे व्हेजवाला माणूस आमचा, व्हेजवाला.
हे आम्हाला सॉस दे नाही.
No option. अरे व्हेज हॉटेलमध्ये आलोय आपण.
अरे मग तू काहीतरी व्हेज आहे ना?
हा मग
ए, काय बोलते? नॉनव्हेज ऑर्डर करताय.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
नाही, दोन चिकन मंचाव सूप 1/2 बरोबर? हां आणि हां 2x4.
हा हा,
आणि तुला काय स्टार्टर काही पाहिजे व्हेजमध्ये?
नको मला सूप, मी काहीतरी नंतर ऑर्डर.
एक व्हेज स्टार्टर मागवा हिच्यासाठी, म्हणजे ती आपलं तो फक्त तोंड बघणार, खाईल पण.
पनीर क्रिस्पी.
मी मोबाईल बघेल.
नाही नाही,
पनीर खातो ना?
हा.
पनीर पनीर.
पनीर क्रिस्पी.
पनीर क्रिस्पी बेस्ट आहे.
हां चलो, पनीर क्रिस्पी करतो.
तोपर्यंत आम्ही बघतो.
परत अजून दुसरं बघतो आम्ही.
तोपर्यंत आम्ही खातोच, आम्हाला हेच सुचतंय फक्त खायचं.
चलो डन.
फायनली मी परत एकदा माझ्या फेवरेट हॉटेलमध्ये आलेले. काय
झोपेतून उठलीस.
भैया आतंकवादी आले.
ह्याचा ID मागतात, ह्याचा ID इथे कॅमेऱ्यामध्ये हाय कर मोठा, तू हरवला तरी हाय कर. मोठा वरती गेल्यावर बघा तो लादी कशाने पुसतो विचारा, त्याच्या लाद्या बघ.
साला पोचा मारलाय का मजाक केली?
कुठला रूम आहे आपला?
आपल्या अंकलला विचार.
गादी कौन से रूम में डालना है?
ये वाले, ये आदमी देखो ना, कौन से रूम में सोएगा, उस रूम में गादी लगेगा. ए बबे.
हे नाही गादीवर उधर झोपणार.
अरे कोण ना घंटा आहे, कोण झोपणार? हे नवरा बायको येतात की नाही लोक? चले, आता आम्हाला प्रश्न आहे की लादी कशाने पुसतो, एवढं चमकतंय.
हे यांचं तर भलतंच काहीतरी चालू असतं. अरे, आपली रूम कुठे आहे?
ही आमची रूम आहे, ही आमची रूम आणि इथून असं सुंदरसं व्ह्यू आहे.
हे पुरू आपण या तिथे. मला काय अर्धा मिनिट नाही लागणार असं वाटलं बोलते.
तो तुला बघून सारखा विचारतोय, गादी कौन से रूम में लगेगा, गादी कौन से रूम मध्ये. तर माझा विषय का आता ही खिडकी खोलायची आणि तिथे माझा एरिया म्हणजे चहाची टपरी. चलो, ये बबीला नाही घेऊन जायचं आपण, पहिले सांगतो.
नाही, आणखी लोकांना नाही घेऊन जायचं.
आंटी लोकांना आपल्यात एंट्री नाही. मोंटा बाहेर जाशी, ऐक ना.
शी, वास बघ.
ते मस्तच आहे, ते जाऊ दे. माझा आउटडोर खराब झाला इथं, आउटडोर गाडी.
हा, हा. हे उद्या उद्या जातात एक पायर खेचून पळून जायचं.
माझा एसीचा आउटडोर खराब झाला. नेऊ का याचा आउटडोर? ए मोठा तो
वायरिंगसाठी बघ कसं करून ठेवलंय.
आईच्या गावात बघू रे. सूज आली भिंतीला, सूज आली आहे भिंतीला, सूज आली आहे.
नाही, हत्तीचे दात खोलले.
मी काय बोलतो, काय काय न्यायचं बघ जरा प्लॅन. आया केली केली घाण, केली घाण. काय चांगलं तर दिसत नाही एवढं मला, ठीकठाक आहे.
साबणी बिबणी नाही दिल्या यांनी.
सामने बिमने भरपूर आहेत माझ्याकडे. हे कबाड नाही होय का म्हणतात?
हे ही बरोबर झोपेल याच्यामध्ये. हिला लटकून ठेवू शकते इथे.
नाही, आपण राहायला जाणार आहे ना, त्याच्यासाठी एक घेऊन जा.
या, अरे हा, आपल्या नवीन घरी, नवीन घरी.
हा, हिच्या घरी कमी पडेल ना.
फर्निचर आपल्याला घरी कबड नाही तिच्या.
दोन. हा,
ए मी काय बोलतो मोठा, त्या कपाटात झोप. तुला ठेवू का रात्रभर तिथं? उमलशील, उमलशील दुसऱ्या दिवशी.
तू बस ना, तू तू बस तू. हे आपण रूम टूर देऊ परत.
चलो आता
Room tour, room tour, room tour.
Room tour.
हा, थांब थांब थांब.
काय काहीतरी नवीन घेऊन आलाय रूम टूर. हा या रूम टूर.
अरे गादी आली, थांब थांब, तिथून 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 तिथून.
ऐक ऐक बबी, त्याला सांगतोय गादी नको, गादी नको, तरी तो बोलतो का तो मोठा
तरी तू गादीच ठेवले.
अरे तू त्याला काळजी आहे याची साईज.
मोठा
नाही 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 नाही, थांब ना, थांब ना, थांब.
नाही थांबला आधी बघ. हा एवढी मला.
हे हाय गाईज, हे आमचे गणपती बाप्पा आणि ही आमची दीदी चालली आहे रूम टूर द्यायला.
ओके ओके, हे आमचे गणपती बाप्पा दीदी
थांब,
अरे
हा,
अंकलला बाहेर येऊ दे, थांब.
अरे पण मला क्योंकि सास ओके ओके, तेरा क्योंकि सास भी.
ते नाही का, क्योंकि सास भी कभी वो होती. हा,
ओ my God, पाया पडणार नंदेच्या.
हे आम्ही आलो इथं, सुरुवातीच बाथरूमचं दर्शन होते.
अरे बाथरूम दरवाजा कोण आहे? दृष्टी गेली.
तिथं तिथं मोठा मिरर आहे.
ओके ओके, आणि हा
तो कबड तुटलेला आहे.
तू जा ना तुझ्या रूम मध्ये, इथं का आली तू?
रूम टूर द्यायला आले.
रूम टूर करायला. आणि बाहेर खूप चांगला व्ह्यू आहे.
आणि हा चल ऐक ना, नाही मला चाललं तो वाच.
पण बाहेर खूप घाण वास आहे.
बबी मी काय बोलतो ऐक ना.
ही आली.
ए, मला माहिती.
अरे आम्ही रूम टूर सर्वांना
माहिती होतं मला तो असं.
बबी, ऐक ना, माझा एसीचा आउटडोअर खराब झाला इथं आहे.
न्यायचंय का?
ए हत्तीचा दात.
हा बघ, एसीचा आउटडोअर दिसलाय आणि तिथे चहाची टपरी.
आई ग, नको.
कसा वास आहे?
मस्त.
हिला आवडलं बरोबर.
मला मस्त येतो.
शी.
चलो गाईज, आणि हे आमचे जिजू शांत झालेले आहेत अशा प्रकारे. का
झोप आली आहे, झोप आली आहे.
आई, ती टीव्ही वाकडी आहे.
थांब जरा. खरंच वाकडी का? अयो,
ए, 200 रुपये कापून घ्या.
टीव्ही वाकडी.
अरे एसी पण बंद आहे.
अयो अये बाई, एसी बी बंद आहे. चालू कर रे बाई, पैसे गेले का
हे माहिती हे हे जिथे लावलेलं असतो ना तिथे एसी आहे ना, हे केलेलं असतं.
ना. हा, कनेक्ट असतो.
टाइम लावलेला तुला.
कनेक्ट केलेलं असतं ते हे करतात ते.
कशा कनेक्ट आहे?
ते असतं त्यांचं ते.
ते तसंच असतं का ते? चलो गाईज.
ते एकमेकांना कनेक्ट होतात, सांगायचं नसतं ते.
सांगायचं.
मी काय म्हणतो,
चलो चलो, झोपो, चला.
आपल्याला रात्री पाणी लागेल तर आपण पाणी आणूया.
आणलं आम्ही पाणी.
आम्ही आणलं.
पाणी आणलंय?
हा, आम्ही हुशार आहेत.
हो.
आमच्या पिशवीत पाणी भरलं, कपडे कमी भरले पण पाणी भरलं कपड्यामध्ये.
अच्छा.
ते हायड्रेट आहे ना.
हा, ऐका, आम्ही ज्वेलरी नाही भरले, आम्ही कानातले नाही भरले, आम्ही टिकल्या नाही भरले, ब्रश नाही भरला, साबण नाही भरला, पण आम्ही भरलाय,
ब्रश नाही भरलाय.
आपण
तरी आलोय.
आम्ही पाण्याच्या बाटल्या भरल्यात.
बॉटल आणू.
तर काही चला, आता आम्ही झोपतो.
अरे गाडीमध्ये आहे ती, गाडीमध्ये सोडूया ना आपण.
झोपा झोपा.
रूम बघायला आलेलो आहे.
तू काय करतोय?
अरे मला स्टेशनला
कुठे?
मला Ticket काढायला लागतं.
What? बापरे, तो चिल्लर काढतोय. मी काय करतोय बोलतो, मला स्टेशनला बसायला लागतं.
बसायला लागत नाही बोललो मी.
शिट मॉन्टा,
मी बोललो तिकीट काढायला लागतं.
ए ए, ए, तो साईड बिझनेस आहे.
ओ my God मॉन्टा,
चिल्लर नाहीये.
तोच मेन बिझनेस आहे.
हा बिझनेस तुझा स्टेशनचा?
त्यासाठी खूप चिल्लर लागतं, इथे फक्त एकच चिल्लर.
त्याच्यासाठी खूप चिल्लर
आया, अनिल अनिल मोगरा खंदारे.
मग बाकी येतात.
नहीं आपने रोड पे क्या?
चलो काय, झोपतो आता आम्ही.
ठीक है.
मॉर्निंग, जय एकविरा.
गुड मॉर्निंग.
आणि इथे आमची झोप झाली आहे आणि आमच्या कानात नाही गळ्यात.
किती वाजता निघणार होतो आपण?
किती 5 वाजता निघणार होतं.
5 लवकर निघलो.
निघलो होतं, पण प्लॅन बी केला ना मी. बी सी सगळे रेडी असतात माझ्याकडे प्लॅन्स, माहिती आहे ना तुला. I am very. तर आता आमची तयारी झाली आहे, बिना कानातले, बिना लिपस्टिक, बिना पावडर, बिना टिकली तर भेटली, उधार मागून आणले. म्हणजे फक्त ती साडी भरलेली आम्ही, म्हणजे मी ए मैं मर्द नहीं है, मैं गर्ल है, गर्ल गर्ल.
पण आपण काहीच गर्ल सारखं नाही केलं.
काम तो मर्द जैसे.
नाही, म्हणजे पोरी सगळ्या लिपस्टिक बिपस्टिक भरतात, पण मला असं काय आवडत नाही. मी खाली एक कपडा घेऊन निघते आणि ते विसरलो मी, कारण सकाळी ऑर्डर पण होते आणि खूप शेड्यूल बिझी होता. तर चलो, आता निघतोय. कुठं काय काय भेटतं तर बघतो आता पहिले. पिन बी नाही आणली मी.
साडी.
सो इथं तरी आला.
तर गाईस, मॉन्टनी काशी घातलेली आहे. लयच गाडी फास्ट जायची होती मला. मला एंट्री घ्यायची होती ना रे पहिला.
तू वही मोबाईल एक हात नीट एक हातात असतो का तुझा मोबाईल?
मी गाय गाय. मी ती पण गरीबवाली गाय.
नीट मोबाईल तरी हातात ठेवते ना ब्लॉक काढायला सांगते.
थांब आता, नॉवेल्टी बघ, नॉवेल्टी बघ. बांगड्या तर घेतल्या जातात, कानातले बघतोय. म्हणजे सगळे विसरण्याचा परिणाम, पण असं जायचं नाही, असं जायचं नाही ना दुसरी. हे बघ घालून.
नको, असंच घालून बघ. हात हात काढ ना. ठीक वाटतं.
नसल्यापेक्षा.
नसल्यापेक्षा बरे.
घेतलेच.
बघ.
ठीक आहे. हे वाले.
ब्लॅक ब्लॅकच आहेत ना, तेच घे हातातले.
हे दे दुसरीला एक एक कानातले घेतले. हे चांगले वाटत ना?
हा.
काय नसल्याचा परिणाम. अजून काय घेऊ?
गळ्यात.
गळ्यातलं गळ्यात इथे बी आहे कसं चांगलं. हे घे ना पैसे.
हा, इथूनच रोड आहे.
किती बस कर, बस कर.
सांभाळून ठेव फक्त.
ए, आपण पण लावायचे ना.
आपण का?
आणि कोको, मॉन्टाच्या नवसाचा कोको.
मी पकडतो. थांबा, त्याची नक्की जपून ठेवायला लागेल असा. येस, चलो.
चलो.
ए, त्याला हालायला सांग ना.
ऐक ना, या माणसाला मी थोड्या दिवसात मछली विकायला लागले. माझ्याबरोबर ऐकू होती. म्हणजे तुम्ही त्याला.
तो झोपला वापस.
हात बीत नाही.
तो झोपला वापस.
अरे, तो लटकते आत्मा चालली होती.
नाही, आता ना त्याचा ब्लड आहे असं डोक्यात गेला असं म्हणून तो हल्ला. आता वापस झोपला.
हा, झोप. अरे, याला वाटतं कोकिंग बिकिंग बाजून झोपतात या माणसासारखं.
यांनीच दिलं.
याने दिलं. आणि इथे आम्हाला भेटला आमचा फोटोग्राफर तन्मय. बिचारे लय कष्ट करतात. तन्मय, तुम्ही करता का? नाही करत.
ओय, कुठे चालली?
प्रसाद भेटला आईकडनं. माझा खाऊ फिक्स खाऊ. चला बाय. तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. जाम गर्दी असते, संडेला येत नका जाऊ. मी सगळ्यांना सांगत असते संडेला येत नका जाऊ, कारण जावळची पोरं खूप असतात, त्याच्यामुळे गर्दी होते आणि ती पोरं पण चिडचिड करतात. त्याच्यामुळे आमचं हे जावळचं पोरगं पण लय चिडचिड करत होतं. त्याचं तोंड बघा. सो दर्शन झालंय, आता चाललो घरी. घरी जायचंय, थोडं लोणावळा बिणावळा फिरून मग जायचं.
पहिला मॅप्रोला
खायचंच आहे का अजून? गिळायचंच आहे तुला?
गिळायसाठी नाही, फिरू आपण आता.
मग
एवढ्या लवकर झालं आपलं दर्शन, काय करणार?
हा काय मला कसं दिसतंय बघ, कसा नवीन नवरा आमचा आणि आमची नवीन नवरी. आया कालच आल्या. गोरे कशी पाहिलं असले त्यांचे कसं वाटते म्हणता स्वर्ग म्हणून म्हणून सांगत असते ना केदारनाथला चला.
जाऊन सोडलं पाय खिळा घुसला एक तर माझ्या पायात. सरबत काकडी घ्या, का पाहिजे? पाय भाजायचे नाही, सरबत घ्या.
काय नको जास्ती काय वाजलं तुझं?
काय नाही, पाय भाजले पाय.
काय काय वाजलं? अजून अजून काहीतरी बोलला सृष्टी, हा बोलला ना अजून काहीतरी. काय मारले
स्वतःचा पण आहे सांगते, तुझी बेइज्जती करायची.
आया सांग ना डायरेक्ट. बम्बी वाजला.
नो, बम कसं भाजणार?
बसायला कोणी सांगितलं तुला?
आम्ही बसलोच नव्हतो कुठे, पायच भाजले फक्त आमचे.
मग कसं वाजलं? मला कसं बोलला आधी काय वाजलं म्हणून?
हा, आम्ही कधी बोललो? आपण बोललो हिला.
आईच्या गावात घे शपथ.
मंदिरात खोटं बोलला की
हा खोटं बोलला तर बघा खरंच वाजे.
हा,
खरंच सांग.
गाडी.
नाही.
परत
मम्मी बाय कर, मम्मी बाय कर. हॅलो बाय. परत ए अन्या, ए अन्या, पाण्याच्या बांगड्या बघ.
यांना बघा कपड्यांचा किती कंटाळा.
कपड्यांचं नाही कंटाळा, साडीमध्ये लय गरम होत.
मंदिरात जाऊन पण नाही आले का लगेच काढली.
हा मग ऍटलीस्ट आम्ही मंदिरापुरती तरी साडी करतो, ती लाज धरतो आम्ही. तुमच्यासारखं नाही. हे किती झालं का खायला काय? हा इलायची आहे, आसामी अद्रक आहे.
आसामी आसामी.
अच्छा, नवीन टेक्नॉलॉजी चहा. मग तोंड दिसत असेल त्यात अख्खं असं दिसत असेल एवढं मोठं बसाड.
चहा प्यायला बघ ती कुठे आलीये. फ्री सॅम्पल प्यायला आले मॅप्रो मध्ये.
आणि आता बबलीला बी मी नीलात लावले.
दाखव ना, दाखव ना, दाखव.
थांब ना जरा हलकट.
ट्राय ट्राय ट्राय. हे भारी आहे, मस्त आहे.
अरे गाईज, हे एवढे बॉक्स आम्ही चालवले, तेवढे पिशव्या. कशाला येतो आपण मॅप्रोला? गाईज, काय काय चाललंय हे? आणि ह्यांना वेट लूज करायचं आणि हे कपल्स ह्यांनी एवढं घेतलेलं आहे.
बेंच
हिंदी का से आ रहा तुम्हाला?
ए, मी काय बोलली, मेरे को मँगो क्रीम खाना.
अजून काय बाकीच आहे का?
ए, खाल्लं ना यार एक.
खायचं बाकी आहे?
आम्ही हा मग तू तर नॉनव्हेज खाऊन दिलं नाहीये.
व्हेजच खायचं, व्हेजच खायचं, व्हेजच
तू व्हेज खायला लागला.
व्हेज खायचं.
व्हेज खायचं. मॉन्टूला एक फोडणी भेटले. मॉन्टूला नाही फोडणी भेटले, आमच्या जिजूंना एक फोडणी भेटले.
जिजूंना
दिस is gift.
Montu कडून, जी रोजच भेटत चालली आजकाल.
नाही, खर्चीवाला मेवणा आहे का हा? तर जास्ती खर्चीवाला मेवणा आहे का?
भाई, तेवढं मला नाही घेतलंय.
हे बघ, हा माझा चेहरा आहे.
एक्झॅक्टली. आम्ही घरी पोहोचलोय आणि आता बबलीला सोडतो, जिजूला सोडतो आणि मग
बबलीच्या घरी पोहोचलोय. आपल्या घरी पोहोचायला टाइम आहे
बाय
आमच्या घरी जातो.
अजून.
येस, आम्ही पण
बाय बाय.
आज आज
बाय.
अजून गेलो नाही यार.
अरे बाय कुठं?
उतरा यार, तुम्ही उतरा.
कॉफी प्यायची आहे.
बाय, उतरा तुम्ही. बाय कर मोठ्याला.
नाही नाही.
नाही ना.
अजून
बाय दृष्टी.
मी जिजूंना फोडणी दिली.
मी तो बोलते मला सोडून दृष्टीला.